तापतो ग माझा बाबू.
इथं ही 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 आहे ना मीठ आणि पाणी.
मिठात पाण्यात मीठ टाकलंय, मिठात पाणी बांधणार होते. उन्हातानाचं बघा मी लय वेळ झालं दळण करते आणि ज्वारीमध्ये इतकं खड आहेत ना, मला दळणच करायला उरका नाही, ते खडच काढायला उरका नाही. अर्धा तास होऊन गेला, फक्त दीड ताटले बघा दळण करून झालं या डब्यात बघा टाकलं नीट करून. आणि चला तुम्हाला खडं दाखवते किती तर वाटणार पण नाही एवढंच खडं इतकं मोठं असतं ना म्हणून. इथं बघा आताशी एवढंसं दळण करून झालं या, एकदम तळालाच आहे डब्याच्या आणखीन. आणि हे चाळून घेतलंय आणि खडं बघा किती इथं सगळं बारकं बारकं आणि मोठं खडं आहे सगळं. किती वेळ झाला दळण करते, उरकानाचं दळण करूनच होय नाही. आणि दुर्गा उठन असं मला वाटतंय. आणि आभाळ कसं आलंय बघा, आभाळ आलंय आणि लय उकडतंय. चला आता एवढं आणखीन 2-3 ताटले ह्यातलं दळण करायचंय मला, आणखीन अर्धा तास जाईन बघा. आणि मग अर्धा डबा दळण करून होईन, थोडंच करणार आहे. दुर्गा उठूस तर होईन तेवढं होईन. दुर्गा मा उठली बघा झोपेत ना, 1-2 तास झालं दुर्गा झोपली होती दुर्गा. आणि तिच्या नाकातनं बघा रक्त यायला लागलं होतं, थोडं पुसलं. आणि ह्यांनी मला म्हणलं डोक्यावर हिच्या पाणी वत, डोकं सारखं गार करायचं, तर ह्याच्या डोक्यावर पाणी होते. आणि दुर्गा उठली म्हणून मी दळण बास केलं, अर्धा डबा झाला. मगाशीच म्हणलं होतं दुर्गा उठेपर्यंत होईन तेवढं करणार आहे. 2 ताटल्या केल्या की दुर्गा उठली. अहो ग माझे बाबू, आजी आहे की घरात? इकडं पप्पा आहेत. हो पप्पा आलं, पप्पा पप्पा लावा ना मला घ्या. चला डोकं भिजवायचं, डोकं गार गार करायचं म्हणजे रक्त येत नाही नाकात. बाऊ
आता हे उन्हाळ्यात दोघींचं पण ती हे दिसतंय त्या डोक्यात पाण्यावर.
हा हा चला शंभर शंभर करू आपण गार गार. चल चल, ह्या ज्वारी बांधलं मी, मला माहित होतं विस्कटणार. चला घरात खाऊ खायचा, भूक नाही लागली बाबू तुला? दार लावलं इकडलं आहे की उघडं, राहतो काय करते. चल घरात चला, नळाखाली मस्त मस्त पाण्याने डोकं भिजवायचं थोडं थोडं. चला हा चल, हे काय ह्याच्या पण यायला लागलंय ते उन्हामुळं होतंय तसं. राहू दे तोपर्यंत कवर टाकलं. अगं दुसरं टाकायचं होतं बाळा ह्याच्या, राहू दे आता संध्याकाळी टाकू, राहू चांगला दिसतंय तोवर राहू दे. चल बाळा चल राहतो. तुमच्या दोघींचे पण डोके भिजवते. आणि इकडं किचनवर राडा पडलाय व्हायलाच. आजी आजी आजीला हाका मार, आजी हाका मार आजीला, मालिका बघते आजी, हाका मार. असं दार वाजव, असं असं वाजव.
काय खेळ लावला रे लेकरांनो तुम्ही सगळीकडंच? हा आवरायचा पसारा, मला काय सांगायचं नाही. हे काय असतं असला खेळ. आज बघा मला ना इरबळ काम गेलं आणि आता 5:30 वाजल्यात. आताशी माझं काम करून झालंय. दळण केलं की पडदिस ना दुर्गा खाऊ चारला खायला. काय करतं ग बाबू? गरम उभी ती तोंडात का का खायला हे चारलं की लगेच मी भांड्याचा पाळा सगळा घासून घेतला. अख्खी भांडी पडली होती आज रॅकची बघा. भांडी घासायला उशीर लागला आणि भाजी ठेवताना थोडीशी 1-2 घासाची भाजी गॅसवर सांडली आणि गॅस पण खराब झाला होता, घासाचाच होता पण कटाळा करत होते 2 दिवस झाला. मग ते भाजी सांडलं तर नेहमीच झालं, लगेच गॅस पण घासून घेतला बघा. आणि किचन वाटा हे सगळं साफ करून घेतलं, वरची फरशी पण घासून घेतली. काय झालं आता पाणी आणायचं, बाहेरचं पण झाडलं. थांबा, दुर्गा लागली वरडायला. इथं बघा मी सगळं गॅस अख्खा चांगला स्वच्छ घासून घेतलाय आणि भांडी पण घासली, ह्याची वरची फरशी सगळं घासून घेतलंय बघा. पाण्याचं एक तारंबळ उठलेले, पाणी सासून सासून घेतलं होतं, नळ पण घासून घेतला. आणि गॅस घासलं घासलंच चहा करायचा होता आपणला, गॅसवाला होता. मग पुसला याडा वाकडा कसा तरी चहा केला, चहा पिली सगळेजण, टरबूज खाल्लं सगळ्यांनी. आणि आप्पा आत्या आता तिकडला घरी गेलात. आत्या म्हणल्या मी येते म्हणल्या, कुरडया काढून घरामध्ये ठेवून येते म्हणल्या. आणि सगळा इकडला पसारा पण आवरला, दिवाण पण नीटनाटकं केला, सगळा बेड स्वच्छ करून ठेवला, राडा घातला होता लेकरांनी बघा. काय करते ग राधू? काय नाही मेकअप केला नाही, हातपाय धुतलं होतं की आता. आणि बाहेरचं पण झाडून घेतलं, इथं दळण केलं तर खराब झालं, कचरा पण झाला होता, सगळं इथून तिथून झाडून घेतलं. आता 5:30 वाजून गेले. हे दुर्गा झाडून घेतलं, आता दुर्गाला आता खाऊ करायचा.
मम्मी मम्माला पण खेळायचं.
हा जा की मग, केला अभ्यास, जा की आता खेळायला.
कोणच
ओम कुठं तू कोण तिकडं? हे काय पोरग सारखं सायकलीच्या चैने काढून बसवतो.
ते पण खेळत नाही. दादाने पण बट्टी केली.
ओ म्हणतो खेळ जा, ती लेकरं तशीच करतात सारखे.
ते नाही खेळत.
चला आता सगळं काम झालंय आवरून, आता दुर्गा माऊला मला खाऊ करायचा. 1-2 तास झालं दुर्गाला खायला चारलेलं, ते आधीच तर खाय नाही तापामुळं काय सुद्धा. राधूनी सगळं इथं सोपा आवरून ठेवलाय. हे ना ग दुर्गा मग माझा बाबू खात नाही ग तापाने, तोंडाला चव नाही ह्याच्या दुर्गाच्या.
आणि हाता सरसकट बघा बेशिंग पण घासून घेतलं. पाणी थोपत होतं राधूनी पाईप काढला राग राग आणि ह्याच्यामध्ये पाणी सोडलं, गेलं सगळं पाणी वाहून.
मम्मी, देवा पुढे हे लावायचं.
काय झालं? आता वात उदबत्ती करायचीच आहे, पण आणखीन टाईम आहे अर्धा तास, 6 वाजता करू. लावायची असली तर एखादी काडी पेटी आहे की गॅसला लावते ना तर दे. थांब, तू नको जाऊ तिकडं, थांब थांब, ए राधू थांब. आता बघा सगळं काम झालं आणि स्वयंपाकाला लागायचं होतं, पण दुर्गाला लय तापायला लागली बघा, किरकिर करायला लागली. 2-4 घास खाल्लं तिने, म्हणून आता म्हणलं मिठाचं पाणी केलंय, मिठाच्या पाण्याने पुसावा म्हणलं दुर्गाला. शर्ट काय काढू दे नाही, असंच वर शर्ट करते आणि पुसून घेते. एकदम पोळते बघा हात लावला तरी. सगळं गरम झालंय आणि सारखं नाकात ते रक्तही होतंय थोडं थोडं. हाय ना दुर्गा? तापतो ग माझा बाबू.
इथं तो ही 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 आहे ना मीठ आणि पाणी.
मिठात पाण्यात मीठ टाकलंय, मिठात पाणी बांधणार होते. तर सुती कापड घेतलं, ओमचा बनेल घेतला धुतल्याला, मागाशी धुतला होता चांगला आहे, म्हणलं पुसा. आणि जुलाब पण करायला लागले, काय झालं काय कळना दुर्गाला. नाही नाही पुसून पण देत नाही, गार लागलं की रडते. एवढं पण गार नाही पाणी, पण ते नाही पुसून देत, बरंच नादी लावून पुसायला लागते. गार लागल म्हणून फॅन बंद केलाय वरचा.
वरचा वय.
काय लेकराच्या मागं लागल्या काय कळना बघा, सारखं काय ना काय आहेच मागं. साडेसाती लागल्या लागली दुखण्याची. काय झालं दुर्गा तुला? काय झालं ग बाबू? किती पोहते ग. तरी औषध पाजलं होतं सकाळी, दुपारी ताप नेवला होता, उगा थोडासा नॉर्मल होता म्हणून आता उतरतोय, तर आणखीन जास्त व्हायला लागला बघा.
एक आरशात दिसते आग. आरसा किती घाटचा रे मम्मी.
पुसायचा बाय कायम झोपायला त्याला डबा करायचा आहे आता.
दिसते का मग?
आज ये ना आता काय करायचं. काय झालं? गार लागतंय. काय झालं बाबूला तापायला, जुलाब कराय? दाढ यायला लागलात का तुला? बघायच्या नसतात बरं का आईने, आत्याने बघायच्या असतात, बहुतेक दाडाच यायला लागल्या असतात, कारण ओरडले की थोडी थोडी वरची दाढ, कारण ओरडले की बघा थोडी थोडी ना वरची दाढ दिसते बघा, म्हणून बघत नाही, कारण ते म्हणतात आई बापाने बघितलं दाडा दात सळतात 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 यायला लागले. बघा दुर्गा कशी रडते, पुसायला लागले. आव आव कर बंद, बंद कर.